मित्रांनो, इंजिन नावाची एक कंपनी आहे. ही कंपनी प्रचंड आकाराच्या डायनासोरांनी भरलेल्या एका बेटावर जाते. त्या बेटावर राहणाऱ्या डायनासोरांना आपल्या शहरात आणून लोकांना दाखवून पैसे कमवायचा त्यांचा विचार असतो. मात्र हे डायनासोर त्या बेटावरून आणण्यासाठी त्यांना खूप मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या सगळ्या घटनांमुळे शेवटी त्याची कंपनी कशी नष्ट होते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर ही फिल्म शेवटपर्यंत नक्की पहा. या चित्रपटाचे नाव the lost world Jurassic Park असे आहे. या चित्रपटातील प्रत्येक सीन अतिशय जबरदस्त असून क्षणोक्षणी थरार अनुभवायला मिळतो. थ्रिलिंग ॲडव्हेंचर असलेल्या या चित्रपटात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अजून वेळ वाया न घालवता आपण या चित्रपटाच्या स्टोरीकडे वळूया. कथा सुरू होते साऊथ वेस्टमध्ये असलेलं आयला वॉर्न आयलँड दाखवलं जातं. हे बेट सुमारे 87 मैल इतकं विस्तीर्ण असतं. त्याच बेटावर मिस्टर ब्राउमन नावाचा एक अधिकारी आपल्या कुटुंबासोबत पिकनिकसाठी आलेला असतो. त्यावेळी त्याची मुलगी मला या बेटावर खेळायचं आहे, मला माझ्या पद्धतीने सोडून द्या असं म्हणत आपल्या आईशी भांडत बाजूला निघून जाते. त्यामुळे मिसेस ब्राउमन ती जवळ येऊन विचारते, ही जागा सुरक्षित आहे ना? इथे काही धोका तर नाही ना? त्यावर मिस्टर ब्राउमन म्हणतात, इथे तशा प्रकारची काही अडचण नाही, तिला थोडा वेळ खेळू दे. ते मूल खेळत असताना जवळच्या झुडपामधून एक लहानसा प्राणी तिच्यासमोर येतो. तो पाहून ती खूप आनंदी होते आणि ती खात असलेली ब्रेडचा एक तुकडा त्या प्राण्याला देते. तो प्राणीही आनंदाने ते खातो. म्हणून ती मुलगी उत्साहाने आपल्या आई-वडिलांकडे मोठ्याने ओरडते, मॉम, डॅड, माझ्याजवळ लवकर या, मला एक खूपच गोड प्राणी सापडला आहे असं म्हणत त्यांना हाक मारत असते. पण थोड्याच वेळात त्याच प्रकारचे अजून बरेच छोटे प्राणी तिथे येऊन त्या मुलीभोवती गराडा घालतात. हे पाहून त्या मुलीला खूप भीती वाटते आणि ती जोरजोरात ओरडायला लागते. तिचा आवाज ऐकून सगळे लोक तिच्याकडे धावत येतात, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. ते प्राणी त्या मुलीला मारून टाकलेले असतात. तिथंच तो सीन कट होतो. यानंतर मेट्रोमध्ये प्रवास करत असलेला मॅल्कम दाखवला जातो. तो जॉन हॅमंडला भेटण्यासाठी निघालेला असतो. काही वेळानंतर तो जॉन हॅमंडच्या घराजवळ पोहोचतो. तिथे त्याला पीटर भेटतो. पीटर मॅल्कमला पाहून म्हणतो, तू माझ्या अंकलला जुरासिक पार्कबद्दल कथा सांगायला आला आहेस का? तो असे विचारतो. त्यावर मॅल्कम म्हणतो, इंजिन कंपनीच्या निष्काळजीपणामुळे आतापर्यंत 3 लोकांचा मृत्यू झाला आहे, पण याबाबत तुम्ही अजूनपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे आता आमच्यासाठी जुरासिक पार्कमध्ये जाणं खूपच कठीण होतं. तेव्हा पीटर म्हणतो, आता पुढे इंजिन कंपनीची सर्व जबाबदारी मीच सांभाळणार आहे, यासंबंधीचे सगळे निर्णयही पुढे मीच घेणार आहे असे सांगून तो तिथून निघून जातो. त्यानंतर मॅल्कम जॉन हॅमंडला भेटतो. ते त्याला आयला सोर्ना आयलँडबद्दल माहिती देतात. म्हणजेच आयला सोर्ना बेटावर त्यांच्या 5 इंजिन कंपनीची एक वेगळी शाखा असते. त्या शाखेत ते डायनासोरांची देखभाल आणि संगोपन करत असतात, कारण पुढे हे सगळे प्राणी लोकांना दाखवण्यासाठीच त्या बेटाला एक नेचर प्रिझर्व बनवायचं त्यांचा विचार असतो. पण एके दिवशी त्या बेटावर प्रचंड जोरदार वादळ येतं. त्यामुळे ते सगळे लोक त्या प्राण्यांना तिथेच सोडून बेटाबाहेर निघून जातात. मात्र आपण त्या बेटावर नसतानाही हे सगळे प्राणी अजूनही जिवंत कसे आहेत हा प्रश्न मला खूप सतावत आहे असं जॉन हॅमंड म्हणतो. म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी माझ्या नवीन टीमने तिथं जायला हवं असं तो सांगतो. मॅल्कम विचारतो, ती कोणती टीम आहे? तेव्हा जॉन हॅमंड म्हणतो, हो, मी एक टीम तयार केलेली आहे. सॅटेलाईटच्या माहितीनुसार मांसाहारी प्राणी नेहमी त्या बेटाच्या मधल्या भागात असतात. पण ती तयार केलेली टीम बेटाच्या बाहेरील भागात काम करणार आहे. तो पुढे सांगतो, या टीममध्ये चार जण असतील. त्यांपैकी एकाचं नाव निक व्हॅन ओवेन आहे. तो तिथल्या दृश्याचे फोटो आणि व्हिडिओ शूट करणार आहे. दुसऱ्याचं नाव एडी कॅर आहे. तो यंत्रसामग्रीचा तज्ज्ञ आहे. तिसरा एक वैज्ञानिक आहे आणि चौथा सदस्य म्हणून तू जाणार आहेस. तूच या सगळ्यांना लीड करायचं आहेस. मी ही बेट अनेक वर्षांपासून जपून ठेवली आहे. पण काही दिवसांपूर्वी एक अधिकारी आपल्या कुटुंबासोबत या बेटावर गेला असताना तिथल्या प्राण्यांनी त्यांच्या मुलीला ठार मारलं. त्यामुळे आता या बेटाबद्दल खूप लोकांना माहिती मिळाली आहे आणि काही लोक ते बेट लुटण्याचा प्रयत्न करत आहेत. आता जर मला हे बेट वाचवायचं असेल तर सार्वजनिक मत घ्यावं लागेल. पण लोकांचं मत मिळवण्यासाठी जुरासिक पार्कशी संबंधित सगळी माहिती लोकांसमोर मांडावी लागेल. हे काम तुम्हालाच करायचं आहे. हेच या बेटाला वाचवण्यासाठी आपल्याकडं असलेलं शेवटची संधी आहे, असं जॉन हॅमंड सांगतो. पण मॅल्कम त्याला नकार देतो. तो म्हणतो, कोणत्याही परिस्थितीत मी हे काम करणार नाही. एवढंच नाही तर उरलेल्या तिघांनाही मी भेटून या ठिकाणी जाऊ नका असं सांगणार आहे. तेव्हा जॉन हॅमंड म्हणतो, तुला एक गुड न्यूज आहे. ती म्हणजे एक वैज्ञानिक म्हणून तुझ्यासोबत काम करण्यासाठी ती व्यक्ती येणार आहे जिला तू खूप प्रेम करतोस, सारा. तिच्यासोबत काम करण्याची ही तुझ्यासाठी एक उत्तम संधी आहे. हे ऐकताच मॅल्कम लगेच साराला फोन करून हा प्रोजेक्ट स्वीकारू नको असं सांगण्यासाठी कॉल करायला जातो. पण तेव्हा त्याला थांबवत म्हणतो, त्याचा काहीही उपयोग नाही, कारण ती आधीच त्या बेटावर गेली आहे. आणखी 3 दिवसानंतर तुला ती बेटावरच भेटेल, असं जॉन हॅमंड सांगतो. हे ऐकून मॅल्कम म्हणतो, मी त्या बेटावर जाईन, पण तुमच्या कामासाठी नाही, फक्त साराला शोधण्यासाठीच मी तिथे जात आहे, असं सांगून तो तिथून निघून जातो. त्यानंतर मॅल्कम आपल्या मुलगीची मुलगी कॅली आर्टिस्टला भेटतो आणि तिला सांगतो, मी थोड्या कामासाठी बाहेर जात आहे. मी परत येईपर्यंत तू लॉरासोबतच राहा. तेव्हा आपल्याला कळतं की मॅल्कमची पत्नी आता जिवंत नाही. पण कॅली म्हणते, मला लॉरा अजिबात आवडत नाही, मी सुद्धा तुमच्यासोबत येते, असं ती हट्ट करत म्हणते. त्यावर मॅल्कम तिला समजावतो, मी तिथे जातोय ती जागा खूपच धोकादायक आहे. तिथे कोणत्याही परिस्थितीत मुलांनी यायला नको, म्हणून काही दिवस तू लॉरासोबतच राहा. हे ऐकून केली खूप नाराज होते. यानंतर सगळेजण आयला सोर्ना आयलँडकडे बोटीने निघतात. त्या प्रवासात एडी त्याने आणलेल्या रायफल्सबद्दल मॅल्कमला सांगत असतो. तो म्हणतो, या रायफलमधून इंजेक्शन शॉट मारला की प्राणी काही वेळासाठी बेशुद्ध होतात. यानंतर सगळेजण एक कॅराव्हान आणि 2 गाड्या घेऊन त्या बेटाच्या आत प्रवेश करतात. ते पुढे जातात. एका डिव्हाइसच्या मदतीने सारा कुठे आहे याचा सिग्नल शोधतात आणि तो सिग्नल फॉलो करत पुढे निघतात. थोडं अंतर कापल्यानंतर ते जंगलाच्या आत पोहोचतात. तिथे एका ठिकाणी त्यांना साराची बॅग दिसते. ती पाहताच सगळेजण जोरजोरात सारा सारा अशी हाक मारू लागतात. त्याचवेळी त्यांच्यासमोर प्रचंड आकाराचे शाकाहारी डायनासोर एका मागोमाग एक जाताना दिसतात. ते दृश्य पाहून सगळेजण अक्षरशः स्तब्ध होतात. कोणाच्याच तोंडून शब्द निघत नाहीत. ते प्राणी इतके विशाल असतात की त्यांच्यासमोर माणसं अगदी लहान किड्यासारखी भासू लागतात. त्या दिग्भ्रमित करणाऱ्या दृश्याकडे सगळेजण थक्क होऊन पाहतच राहतात.
त्या प्राण्यांचे फोटो काढण्यासाठी निक जवळच असलेल्या एका झाडाच्या बुंध्यावर चढतो. तेव्हा त्याच्याच शेजारी सारा देखील उभी असते. तिला पाहून तो खूप आनंदी होतो. तिला पाहताच मॅल्कम म्हणतो, तू इथे येणार आहेस हे मला आधी का सांगितलं नाहीस? त्यावर सारा उत्तर देते, मी तुला आधी सांगितलं असतं तर तू मला इथे येऊ दिलं नसतंस हे मला माहीत होतं. ते बोलत असतानाच त्यांच्यासमोर पुन्हा मोठे शाकाहारी डायनासोर दिसू लागतात. त्यामुळे फोटो काढण्यासाठी सारा त्या प्राण्याच्या जवळ जाते. तेवढ्यात त्या डायनासोरांपैकी ते पिल्लू दिसतं. ती त्या पिल्लाला हात लावून जवळून अनुभवत असते. तेवढ्यात तिच्या कॅमेऱ्यातील रील संपते आणि ती आपोआप रिवाइंड होऊ लागते. तो आवाज ऐकताच ते पिल्लू जोरजोरात ओरडायला लागतं. त्या आवाजामुळे तिथे असलेले सगळे प्राणी साराच्या भोवती जमा होतात आणि तिला मारण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा सारा लगेच एका पोकळ असलेल्या झाडाच्या बुंध्यात लपते. त्यामुळे ते प्राणी आपलं पिल्लू घेऊन तिथून निघून जातात. यानंतर सगळेजण त्या प्राण्यांना पाहून खूप आनंदी होत आपल्या कॅम्पकडे परत येतात. पण तिथे पोहोचताच त्यांना दिसते की कुणीतरी तिथे आग लावलेली आहे. ते दृश्य पाहून सगळेच आग कोणी लावली असावी याचा विचार करत मॅल्कम आश्चर्यचकित होतो. तेवढ्यात जवळच उभा असलेल्या कॅराव्हॅनमधील केली बाहेर येते आणि म्हणते, मी तुमच्यासाठी स्वयंपाक करत होते. मॅल्कमला कळते की ती त्याच्या नकळत कॅराव्हॅनमध्ये लपून आली होती. तिला पाहताच मॅल्कम रागाने म्हणतो, मी तुला काय सांगितलं होतं? माझ्यासोबत येऊ नकोस असं स्पष्ट सांगितलं होतं, तरीसुद्धा तू का आलीस? त्यावर केली म्हणते, मला एकटी राहायला खूप कंटाळा येतो आणि मला लॉरा अजिबात आवडत नाही, म्हणून मी काहीही न सांगता आले. हे सगळं ऐकून मॅल्कम साराला म्हणतो, आता आपण लगेचच इथून परत जायला हवं. पण सारा त्याला नकार देते. ती म्हणते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथून परत जा, मी काही दिवसांनी तुमच्याशी पुन्हा भेटेन. तेवढ्यात तिथे काहीतरी मोठा आवाज ऐकू येतो. तो आवाज काय आहे हे पाहण्यासाठी सगळे आजूबाजूला पाहतात. तेव्हा काही हेलिकॉप्टर त्या बेटावर येताना दिसतात. त्या हेलिकॉप्टरवर इंजिन कंपनीचं नाव असतं. हे लोक बेटावर असलेल्या डायनासोरांना पकडून त्यांना शहरात नेण्यासाठी आलेले असतात. त्यामुळे ते सर्वात आधी शाकाहारी प्राण्यांना लक्ष्य करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यांना पाहताच तिथे असलेले सगळे प्राणी धावत असतात. त्या भागात प्रचंड प्रमाणात शाकाहारी प्राणी असतात. इंजिन कंपनीच्या टीमचे नेतृत्व रोनाल्ड आणि अजय करत असतात. त्यांच्या टीमला शाकाहारी डायनासोरांना पकडायचं असतं. पण त्यांना एका प्राण्याला पकडण्यात अडचण येते. त्यावेळी सारा त्या प्राण्याला हात लावते आणि ते प्राणी तिच्याजवळ येते. हे पाहून इंजिन कंपनीची संपूर्ण टीम त्या प्राण्याच्या भोवती जमते आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ते प्राणी सगळ्यांवर धावून येते आणि सगळ्यांना हाकलून दूर नेते. त्यामुळे त्यांची टीम त्या प्राण्याच्या मागे जीपने धावत जाते आणि च्या सहाय्याने त्याला पकडण्याचा प्रयत्न करते.
दोरा.
अशाच प्रकारे ते प्राणी पकडण्यासाठी इंजेक्शन शॉट मारले जातात आणि त्यांना ताब्यात आणले जाते. हे सगळं मॅल्कम आणि त्याची टीम एका ठिकाणी उभे राहून लक्षपूर्वक पाहत असतात. त्यावेळी रॉलँड आणि अजय एका प्रचंड आकाराच्या डायनासोराचे टोक पाहतात. त्यांनी लगेच रॉबर्टला फोन करून विचारतात, हे कोणते प्राणी आहे? रॉबर्ट म्हणतो, हे एक अत्यंत धोकादायक मांसाहारी डायनासोर आहे.
त्याचे टोक हेच त्याचे ओळख चिन्ह आहे. यावर रोलँड आणि अजय ठरवतात की त्या मांसाहारी डायनासोरला पकडायचं आहे आणि त्यासाठी ते जंगलात शोधायला निघतात. काही वेळानंतर ते जंगलाच्या आत पोहोचतात आणि त्या प्राण्यांपैकी काही मृत असतात. एका लहान मांसाहारी डायनासोरला त्या मृत प्राण्यांना अन्न म्हणून वापर करताना पाहून रोलँड आणि अजयला त्या ठिकाणी मांसाहारी डायनासोर किती आहेत हे समजते. ते प्राणी एका प्रचंड डायनासोरचे टोक पाहतात आणि त्याला डायरेक्ट असे म्हणतात. हा डायनासोर जर आपण सोडला तर पालक त्या ठिकाणी येतील, त्यामुळे आपण त्यांना सोप्या पद्धतीने पकडू शकू असा विचार करून त्या लहान डायनासोरला एकत्र बांधतात आणि लोखंडी साखळ्यांनी स्थिर करतात. त्यामुळे तो लहान डायनासोर जोरजोरात ओरडत राहतो. हे सगळं पाहून रोलँड आणि अजय दोघेही एका झाडावर बसलेले असतात. त्याचवेळी इंजिन कंपनीचे लोक सर्व पकडलेले प्राणी एका ठिकाणी गोळा करतात. हे सगळं मॅल्कम आणि त्याची टीम एका सुरक्षित ठिकाणी बसून निरीक्षण करत असतात. त्याचवेळी पीटर सॅटेलाइटच्या मदतीने इंजिन कंपनीच्या अधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉल करतो आणि त्यांना पकडलेल्या प्राण्यांविषयी स्पष्टपणे माहिती देतो. त्याचवेळी मॅल्कम आणि त्याची टीम प्राण्यांना मागे जाऊन त्यांना एक एक करून मोकळे सोडत असतात. इतर ठिकाणी पीटर लोकांना पुढे बघण्यासाठी इतका दूर येण्याची गरज नाही, कारण मी या प्राण्यांना आपल्या शहरात आणण्याचा विचार करत होतो. मिस्टर हॅमंड यांनी या बेटावर नेचर प्रिझर्व्ह तयार करण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यासाठी इंजिन कंपनीने देखील मदत केली होती. पण विविध कारणांमुळे त्यांनी हा प्रकल्प थांबवला. त्यामुळे मी या प्राण्यांना शहरात आणून एक अद्भुत प्राणी संरक्षण केंद्र तयार करण्याचा विचार करत होतो. इतकं सांगितल्यावर जे प्राणी त्यांनी आधी पकडले होते ते बाहेर येतात आणि लोकांवर हल्ला करण्यास सुरुवात करतात. त्यावेळी एका जीपला ब्लास्ट होतो आणि ती रोलँड आणि अजय असलेल्या ठिकाणी धडकते. त्यामुळे ते झाडावरून खाली उडी मारून त्या जीपच्या धक्क्यापासून बचाव करतात. त्यावेळी निक रोलँड आणि अजयला पकडलेल्या डायनासोरच्या पिल्लाला त्यांच्या कॅम्पकडे नेऊन उपचार करण्यासाठी घेऊन जातो. सारा ती पाहून म्हणते, हा पिल्ला तिथे सोड, तुला इथे आणण्याची गरज नाही. पण निक त्याच्याकडे दुर्लक्ष करून पिल्ला कारमध्ये बसवून कॅम्पकडे निघतो. त्याचवेळी रोलँडला लक्षात येतं की कारमध्ये दुसरा कोणीतरी आहे. त्यावेळी निक डायनासोरला झाडाच्या कॅरवानमध्ये नेऊन उपचार सुरू केले जातात. त्याचे पाय स्कॅन केल्यावर लक्षात येते की त्याचा पायाचा एक हाड तुटलेलं आहे. डायनासोर पाहून केलीला खूप भीती वाटते. ती आपल्या वडिलांकडे म्हणते, मला खूप भीती वाटते, कृपया मला इथून कुठेतरी सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवा. त्यावर मॅल्कम तिला एडीकडे घेऊन जातो. एडी कारच्या दोरा एका बॉक्समध्ये बांधून त्याला थोडे वर उचलतो. तिथे मॅल्कम केलीला म्हणतो, ही जागा पूर्णपणे सुरक्षित आहे, तुला काहीही भीती वाटण्याची गरज नाही. त्यांच्यासमोर एक डायनासोर कॅम्पकडे येताना दिसतो. हे पाहून मॅल्कम कॅराव्हानला कॉल करतो, पण त्यांचा फोन रिसीव्ह होत नाही. त्यामुळे मॅल्कम स्वतः रोपाच्या सहाय्याने बॉक्समधून खाली उतरतो. तसेच खाली उतरल्यानंतर एक डायनासोर त्यांच्या खाली पास होते. मॅल्कम खूप घाईघाईने धावत कॅराव्हानमध्ये येतो. डायनासोरच्या पिल्लाला बाहेर सोडण्यासाठी नेतो. तात्काळ त्या ठिकाणी त्या डायनासोरचे आई-वडील येतात. ते त्यांच्या पिल्लाला पाहून प्राणी जोरजोरात रडत राहतो.
त्यामुळे सारा, मॅल्कम आणि निक त्या डायनासोरच्या पिल्लाला घेऊन कॅराव्हानमधून बाहेर नेतात आणि त्याला त्यांच्या आईवडिलांसमोर सोडतात. यानंतर सर्वांनी पाहिले की डायनासोर आपल्या पिल्लासोबत निघून गेले आहेत आणि ते कॅराव्हानमध्ये बसून शांतपणे बोलू लागतात. तत्काळ त्या डायनासोरांना कॅराव्हान धक्का देऊन उलटायचा आणि ते समुद्रात टाकायचं वाटतं. त्यामुळे सर्वजण कॅराव्हानमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात, पण दरवाजा जाम झाल्यामुळे त्यांना ते उघडता येत नाही. काही क्षणांनी त्या कॅराव्हानचा अर्धा भाग खाली पडतो आणि सर्वजण त्यात उडत राहतात. त्यावेळी साराचा हात सरकतो आणि ती खाली असलेल्या ग्लासच्या वर पडते. त्यामुळे ग्लास हळूहळू तुटू लागतो. ग्लासमध्ये तुटणे वाढल्यावर सारा खाली पडण्याच्या संकटात येते. अशा क्षणी मॅल्कम येतो आणि साराला धरून वर उचलतो. त्याचवेळी एडी येतो आणि पडलेल्या कॅराव्हानमध्ये पाहतो. त्याच्या कारमधील रोप घेऊन तो ते रोप एका टोकाशी बांधतो आणि खाली दिलेल्या जागी घट्ट लावतो. यानंतर सर्वजण वर उभे राहून कॅराव्हानला वर खेचत असतात, पण वर असलेला कॅराव्हान मागे ढकलत जातो. त्यामुळे एडी कारमधील घेऊन ते कॅराव्हानला लॉक करतो.
दोरा, दोरा,
केल्यावर सगळ्यांना खाली पडण्यापासून वाचवता येते. त्यानंतर ते पुन्हा कॅराव्हान वर खेचतात. एडी पुन्हा कारमध्ये लावून रिव्हर्स गिअरमध्ये कार सुरू करतो आणि हळूहळू कॅराव्हान वर खेचत जातात.
दोरा,
काही वेळात कॅराव्हान वर पोहोचतात. सगळे लोक पकडून वर येतात.
दोरा,
साराचा हात पुन्हा खाली जातो. त्याचवेळी कारचा आवाज ऐकून डायनासोर परत येतात. ते एडीला कारमध्ये बघतात आणि कारचे तुकडे करत त्याला वर खेचून बाहेर काढतात. अशाच क्षणी दोन कॅराव्हान समुद्रात पडतात, पण सारा, मॅल्कम आणि निकने पकडल्यामुळे सुरक्षित राहतात.
दोरा.
यानंतर खूप प्रयत्न करून ते वर पोहोचतात. तेव्हा इंजिन कंपनीचे लोक येऊन त्यांना वर खेचून नेतात. तिथे त्यांच्यासोबत सारा देखील असते. यानंतर निक आणि मॅल्कम पीटरकडे येऊन म्हणतात, तुम्ही करत असलेलं काम बरोबर नाही. त्यावर सर्वांमध्ये थोडीशी भांडणं सुरू होते. सारा म्हणते, आपले भांडण आता थांबवा, आधी आपण या ठिकाणाहून कुठेतरी सुरक्षित ठिकाणी जाऊया. त्यावर पीटर म्हणतो, आपण आता इतकं सहजपणे बेटातून बाहेर जाऊ शकत नाही, कारण आमच्या मागे असलेले रेडिओ कनेक्टेड डिव्हाइसेस डायनासोरांनी नष्ट केले आहेत. त्यामुळे आपण इंजिन कंपनीच्या जुन्या शाखेकडे जाऊन ते डिव्हाइस मिळवायला हवं. त्या डिव्हाइसच्या मदतीने आपण आपल्या ऑफिसशी संपर्क साधून मदत मागू शकतो, पण त्या ठिकाणी खूप मांसाहारी डायनासोर आहेत. त्यामुळे ते ठिकाण खूप धोकादायक आहे. पण पीटर म्हणतो, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला तिथे जावे लागेल. त्यामुळे सर्वजण इंजिन कंपनीच्या जुन्या शाखेकडे निघतात. प्रवासात उशीर होतो आणि सर्वजण खूप थकलेल्यामुळे एका ठिकाणी बसून विश्रांती घेतात. त्यावेळी स्टार्क टॉयलेटसाठी दुसऱ्या ठिकाणी जातो. तिथे काही प्राणी आवाज करतात, त्यामुळे तो शोधायला जातो की प्राणी कुठे आहेत. शोधत असताना त्याला एक लहान जागेत डायनासोर दिसतो. हीच ती प्राणी आहे ज्याने चित्रपटाच्या सुरुवातीला एका लहान मुलीचा जीव घेतला होता. आता ती प्राणी स्टार्कच्या समोर येते. स्टार्क त्या प्राण्यापासून वाचण्यासाठी पळतो, पण त्याला परत येण्याचा मार्ग हरवलेला असतो. त्यामुळे त्याला टीमला शोधत पुढे जावे लागते. पण काही वेळाने तो हरवून एका ठिकाणी पडतो. त्यावेळी त्याच्या भोवती छोटे डायनासोर एकत्र येतात आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात. स्टार्क त्या प्राण्यांपासून काहीसे सुरक्षित राहून पळतो, पण प्राणी त्याच्या मागे अजूनही येत असतात आणि ते प्राणी त्याच्यावर हल्ला करून त्याला मारतात. यानंतर सर्वजण थोडी विश्रांती घेतात आणि पुढे पुढे जातात. काही अंतरावर पोहोचल्यावर रोलँडला लक्षात येते की स्टार्क गायब झाला आहे. त्यामुळे तो काही लोक घेऊन स्टार्कला शोधायला जातो. उरलेले लोक इंजिन कंपनीकडे निघतात. त्या रात्री सर्वजण एका ठिकाणी झोपायला तयार असतात. रोलँड परत येतो आणि मॅल्कमला सांगतो की स्टार्क वाचलेला नाही, काही प्राण्याने त्याला मारलेले आहे. हे ऐकून झोपायला जातात. त्याचवेळी त्या ठिकाणी भूकंपासारखा थरथराट सुरू होतो, कारण त्यांच्या आसपास डायनासोर येतात. सगळे जोरजोरात ओरडत आणि पळत त्या ठिकाणाहून बाहेर निघतात. त्यात एक डायनासोर त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागे येतो. त्यावेळी एखादा व्यक्ती खाली पडतो आणि डायनासोर त्याच्या पायाखाली दाबतो आणि पुढे नेतो. त्याचवेळी रोलँड दुसऱ्या ठिकाणी येतो आणि इंजेक्शन गनमध्ये गोळी लोड करून दुसऱ्या डायनासोरवर मारतो. त्यावेळी सगळे लोक डायनासोरपासून वाचण्यासाठी एका पाण्याच्या भागाकडे जातात आणि तिथे सुरक्षितपणे लपतात. त्यामुळे डायनासोर त्या ठिकाणी येऊ शकत नाहीत. त्यावेळी एका व्यक्तीच्या शरीरात साप घुसतो, ज्यामुळे त्याला त्या जागेतून बाहेर पडावे लागते. त्यावेळी डायनासोर त्याला काही वेळानंतर डायनासोर दुसऱ्या ठिकाणी निघून जातात आणि सर्वजण तिथून पळून बाहेर जातात.
मारतो.
त्या ठिकाणी ते जातात तिथे आहेत.
डायनासोराचे पिल्लू
ते सर्व मागे येऊन लोकांना एक एक करून सगळे लोक तिथून दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी पळून जाण्यास सुरुवात करतात.
मारतात.
मॅल्कम, निक, सारा आणि बाकी सर्व लोक पळत असताना त्यांना एका ठिकाणी अजयचा बॅग सापडतो. त्यातून समजते की अजय वाचला नाही. त्यामुळे ते पुन्हा पळत पुढे निघतात. पुढे जात असताना त्यांना इंजिन कंपनीचे कार्यालय दिसते. मॅल्कमच्या पायाला दुखापत असल्यामुळे निक इतरांपेक्षा आधी इंजिन कंपनीच्या आत जातो. तो पॉवर कंट्रोल शोधतो आणि त्याला सुरू करतो. त्यामुळे त्या ठिकाणी सर्व लाईट सुरू होतात. त्याच्याजवळ रेडिओ कंट्रोल डिव्हाइस असते, ज्याला निक ऑन करतो आणि इंजिन कंपनीशी संपर्क साधतो. निक रेडिओ वापरून त्यांना आपला पत्ता सांगतो आणि शक्य तितक्या लवकर मदत करायला सांगतो. इंजिन कंपनीचे लोकही त्यास मान्यता देतात. यानंतर मॅल्कम, सारा आणि गॅलीसह सर्वजण इंजिन कंपनीच्या इमारतीत येतात आणि निकला शोधतात. अचानक एक डायनासोर पिल्ला येतो आणि सारावर हल्ला करतो. तो तिला खाण्याचा प्रयत्न करतो. सारा आपला बॅग तिथे सोडून मॅल्कमकडे पळते. तसेच आणखी दोन डायनासोर येतात. एक डायनासोर मॅल्कम कुठे गेला हे ओळखून त्याच्या मागे जातो. मॅल्कम लगेच जवळच्या जुन्या कारमध्ये लपतो, पण डायनासोर त्याला सोडत नाही. त्यावेळी सारा आणि गॅली इंजिन कंपनीच्या एका खोलीत जातात आणि तिथे दरवाजा बंद करतात. खालील बाजूने जमिनीतून आत येण्याचा प्रयत्न करतो. हे पाहून सारा आणि गॅली दुसऱ्या दरवाजाद्वारे बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात, पण तो दरवाजा उघडा नाही. त्यामुळे ते काही वेळाने त्यांनी जमिनीतून खड्डा करून बाहेर पडण्यास सुरुवात केली, पण तिथेही एक डायनासोर येतो.
त्यामुळे ते खोलीत असलेल्या अंगणातून वर चढतात. त्याचवेळी मॅल्कम कारमधून बाहेर येतो, पण डायनासोर कारच्या काचेवर हल्ला करतो आणि त्याच्यावर झडप घालतो. मॅल्कम सारासोबत गॅली असलेल्या खोलीत येतो. त्यावेळी दरवाजाजवळ असलेला डायनासोर दरवाजावर हल्ला करतो आणि मॅल्कमला लक्ष्य करतो. मॅल्कम सारासोबत गॅली असलेल्या ठिकाणी मागे जातो आणि डायनासोर त्याच्यावर पाठलाग करतो. डायनासोर मॅल्कमला खाण्याचा प्रयत्न करतो. अशाच क्षणी गॅली डायनासोरवर झोपडते आणि त्यावेळी ती खाली पडते. त्याला एका झाडाच्या तुकड्याने ठार केले जाते. सारा घराच्या वरच्या भागात येते आणि तिथून पळायला तयार असते. पण मागून एक डायनासोर येतो आणि तिच्या समोर उभा राहतो. हे पाहून सारा खाली पडते. तिने घराच्या वरच्या भागातील एखादे हँडल पकडते. त्याचवेळी आणखी एक डायनासोर साराच्या मागे येतो. सारा घराच्या वरच्या हँडलला उचलून त्या डायनासोरकडे फेकते. यावेळी घराच्या वरच्या भागातील डायनासोर हँडलसह खाली पडतो आणि सारा देखील सुरक्षितरित्या खाली येते. सारा खाली पडते त्यावेळेस त्या दोन डायनासोरमध्ये एकमेकांशी भांडणे सुरू होतात. ही संधी वापरून सारा मॅल्कमकडे येते. त्याचवेळी इंजिन कंपनीचे लोक हेलिकॉप्टर घेऊन येतात. मॅल्कम, सारा आणि निक हेलिकॉप्टरमध्ये बसतात. हेलिकॉप्टर निघाल्यानंतर साराला कळते की इंजिन कंपनीने एका डायनासोरला अजून पकडले आहे. त्यावर रोलँड एका डायनासोरवर इंजेक्शन शूट करतो. काही वेळाने सर्वजण शहरात पोहोचतात. त्यानंतर पीटर काही उच्च अधिकाऱ्यांना पकडलेल्या डायनासोरचे प्रदर्शन दाखवण्यासाठी ते इन्व्हाइट करतात आणि प्रेस मीट होते. त्यावेळी मॅल्कम आणि सारा देखील येतात, पण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना आत जाण्याची परवानगी देत नाही. पीटर पाहतो आणि त्याचा जवळचा सुरक्षा गेटकडे जाऊन त्यांना आत जाण्याची परवानगी देतो. त्यामुळे ते ऑफिस रूममध्ये येतात. त्यावेळी डायनासोर ठेवलेली जहाज जोरात त्यांच्या दिशेने येते. रेडिओ सिग्नलच्या मदतीने त्या जहाजचे कप्तान त्यांना पोहोचण्याची गती कळते. कितीही सांगितलं की ती गती कमी कर, तरीही शिप त्याच वेगाने येत राहतो. काही वेळाने शिप त्यांच्या ठिकाणी पोहोचतो. शिपमध्ये असलेले तुकडे तुकडे करून एका ठिकाणी थांबतात. पीटर शिपवर जाऊन कप्तानकडे पाहतो, पण त्याला एक प्राणी मारून फक्त हात सोडतो. शिपच्या एका विभागात डायनासोर ठेवलेले आहेत. ऑस्ट्रेलियातून काही पोलीस येतात आणि त्या डायनासोर असलेल्या विभागाचा दरवाजा उघडतात. त्यामुळे आत असलेले डायनासोर बाहेर येऊन शहरात येतात. डायनासोर शहरात फिरत असतो. त्यावेळी साराला मॅल्कमला कळते की एका पोलीस अधिकाऱ्याने पीटरसोबत त्या डायनासोरसाठी त्याची आईही आणली आहे. त्यामुळे ते पीटरकडे जातात. डायनासोरच्या आईसाठी आणि कारने तो त्याच्या आईजवळ ठेवायला जातात.
पिल्लू. पिल्लू.
त्या दरम्यान डायनासोर शहरात फिरत त्याच्या शोध घेत असतो.
पिल्लाच्या ठिकाणी
मॅल्कम आणि सारा डायनासोरच्या आणि पाहतात की
पिल्लाजवळ येतात. पिल्लू डायनासोराचा आहे.
काही इतर नाही. त्याचवेळी
मॅल्कम आणि सारा पिल्लाची ट्रीटमेंट करतात. ते त्या डायनासोराचं पिल्लू घेऊन
तेथून निघाले असतानाच डायनासोर शहरात येतो आणि रस्त्यावर चालणाऱ्या वाहनांना नुकसान पोहोचवतो. हे पाहून लोक घाबरतात आणि पळतात. सारा आणि मॅल्कम त्या जागेवर येतात आणि रागावलेल्या डायनासोरकडे पाहून इतरत्र जातात. पण त्या डायनासोरला दिसते आणि तो त्याच्या मागे येऊन पाठलाग करतो.
पिल्लू.
म्हणून सारा आणि मॅल्कम परत शिपच्या ठिकाणी येऊन डायनासोरचे उचलून शिपकडे नेतात.
पिल्लू
डायनासोर देखील त्यांच्या मागे येतो. सारा आणि मॅल्कम गेलेले पाहून पीटर देखील त्यांच्या मागे जातो. मॅल्कम आणि सारा शिपमध्ये जाऊन डायनासोरसाठी ठेवलेल्या जागेत सोडून तिथून निघून जातात.
पिल्लू
पीटर पिल्लू घेऊन त्या जागेत जाऊन ते सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी त्याची आई येते आणि त्याला वाचवते. डायनासोर त्या जागेत असल्याचे पाहून मॅल्कम दरवाजा बंद करतो. दरवाजा बंद होईपर्यंत सारा डायनासोरवर इंजेक्शन शूट करते. दरवाजा पूर्णपणे बंद होतो. यानंतर बातम्यांमध्ये दिसते की धोकादायक डायनासोर आणि त्याचे पिल्लू त्यांच्या एका शिपमध्ये त्यांच्या नैसर्गिक प्रदेशात परत पाठवले गेले आहेत. मिस्टर हॅमंड सांगतो की आपण सर्वजण सरकारबरोबर हातमिळवणी करून अशा प्राण्यांसाठी कडक कायदे लागू करू आणि एकत्र येऊन या प्राण्यांचे संरक्षण करू. यानंतर सर्व डायनासोर प्राणी शांततेने त्यांच्या नैसर्गिक प्रदेशात राहतात. अशा प्रकारे ही चित्रपटाची कथा संपते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा मूवी एक्सप्लेन आवडला असेल तर Cine explain Marathi या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.